झालं का? आजान बंद झाली. आपल्याने सगळ्यांनी ही वेळ पाहिलेली, तुम्हाला ते सांगितलं. आपल्याला गावागावापर्यंत जावं लागणार आहे. लोकांचं उलट आहे, आपलं उलट आहे. लोकांना अगोदर उमेदवार द्यावा लागतो, तो बी स्वच्छ चारित्र्याचा असला पाहिजे. मग ते स्वच्छ चारित्र्य त्याचं घ्यायचं आणि मग ते मत मागायला जायचं, असं बाकीच्यांचं आहे. आपलं उलट आहे, आपल्याकडे आधी मत आहेत, उमेदवार कोणी बी असू द्या म्हणतात आपल्या. लोकांसारखी परिस्थिती आता मराठ्यांची राहिली नाही. मराठा हरवून देऊन आपल्याला चालणार नाही. सात महिन्यात मी मराठ्यांना एकदा हरवून दिले नाही, एकदाही. ह्या राजकारणाच्या नावापायी मातीचा हरता कामा नाही, तिला मी मातीत मिसळू शकत नाही. या अहवालावर उमेदवार देता येणार नाही, अजिबात देता येणार नाही. अपक्ष उमेदवार देता येणार नाही तर कोण देत नाही. मराठा समाजाने त्यांचा निर्णय घ्यायचा. लोकसभेला पडायची मला गरज नाही, मराठा समाजाला पडायची गरज नाही. मराठा समाजाने सरळ सरळ सांगतो, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला काय करायचं ते करा, अपक्ष उमेदवार आपण देणार नाही. मान्य आहे का सगळ्याला? आपला दुसरा दुसरा प्रश्न, आपल्या एकाही मराठ्यांच्या माणसाने कोणत्याच राजकीय पक्षाच्या सभेला जायचं, एकाने जायचं. जो सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूला बोलत मराठा आणि कुणबी एकच जी आर काढी, त्याला मराठी मदत करा, पाडून टाका, पुढचे ताकद टाका. मग तो कोणत्या पक्षाला असो, मी पक्ष सांगणार नाही, मी कुठेही प्रचाराला येणार नाही. जर यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली नाही दिली विधानसभेला आतापासूनच तयारी करायची, आतापासूनच, आजपासूनच तयारी करायची. त्र्याण्णव मतदारसंघावर मराठ्यांचं वर्चस्व, फक्त मराठ्यांचं, कोणाचंच मतदान नाही पडलं तरीही, कोणाचंच म्हणतोय मी तुम्हाला, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत की नुसते मराठ्यांचं वर्चस्व. राजकारणात जायचं नाही, पुन्हा सांगतो, मला त्या टायमाला जायचं नाही, मला त्या टायमाला उभं राहायचं नाही. हे देणार नसते तर देणारे तुम्हाला बनवायचं. आरक्षण देणारे तुम्ही, कापसाला भाव देणारे तुम्ही, शेतकऱ्याला काम करणारे तुम्ही, गोरगरिबांचं काम करणारे, दलितांचं, मुस्लिमांचं, धनगर बांधवांचं, सगळ्या जातीचं काम करणारे तुम्ही. सगळ्या जातीचे एक घराण्याला घालून टाक. तिथं काय केंद्रात आरक्षण नाही आपलं म्हणून काय गुंतणार नाही. आणि कोणाच्या पाडा म्हणतो ना, मी म्हणतो का भाजपचे पाडा निवडून आणा, याचे पाडा आणि त्याचे पाडा. तुम्हाला जी योग्य वाटेल आरक्षणासाठी बोलणार ती समाजाचा निर्णय समाज घ्या.
कोणाच्याच याला जायचं नाही. आणि आपल्याला जूनला जे आपल्या नऊशे एकर मध्ये सभा घ्यायची, यांच्या आचारसंहिता जूनला संपत्ती ना, जूनला नारायणगडावरती सभा घ्यायची, तिथं जवळपास साडेतीन हजार एकर जमीन. फक्त तारीख थोड्या दिवसात ठरवू आपण. जर यांनी नाही दिली तर तीच दोन्ही सभा आपण आपल्या कामाला लागायचं. मी उद्यापासून कामाला लागणार, मी गावागावात जाणार आहे, मी हिमतली पोकळी भरून काढणार आहे. राजकारण मराठ्यांच्या डोक्यात ह्या दिवसात त्यांच्यासाठी जाऊन देऊ नका. आरक्षण विसरू नका, आरक्षण विसरू नका. नसता यांना निवडून आणण्याच्या नादात, यांच्या प्रचाराला जायच्या नादात, सगळ्या मराठ्यांना सांगतो मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या, यांच्या प्रचाराच्या नादात आपली जात संपता कामा नये. आरक्षण ध्यानातून जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला जो सगळ्या सोयऱ्यांची बाजू लावून अंमलबजावणी करायसाठी शब्द देतील त्यांचं काम करा. कोणी बॉन्ड देत असले तर त्याच्यावर करा. कोणत्या पक्षाचे पाड्याचे त्यांचा धिंगाणा करून टाका, कार्यक्रम लागला पाहिजे. याच्यावरती असल्या याच्यावरती जर निर्णय घेतला तर आपला कार्यक्रम लागून उलटा. आणि मी जात नाही माती घालू शकत नाही. इतक्या वर्षाला माझी जात एकत्र आलेली. माझ्या जातीला राजकारण नसलं तरी मी खंबीर द्यायला. मी आता काम सुरू करतोय. मी बी होत करून पोरं बाहेर काढतो, मराठ्यां मराठ्यांपर्यंत जातो. पुढचे सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल आपल्यावर अन्याय झालेला बी गावागावातल्या लोकांना जाऊन सांगतो. मलाही काही काम नाही आता दीड महिना. तुम्ही यांचा कार्यक्रम लावायचा मागं लागा, मी पुढचा कार्यक्रम लावायचा मागं लागू. हो द्या आता तुम्ही ही बाजू सांगा, मी तो होती सगळी तो. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांना जाऊन गावागावात भेटतो. गावागावातल्या पोराची टीम केडर देश टीम तयार करायला लागणार आहे आता. ज्यांच्या जीवावर आपण सांगतो ना, इकडंच मंगल कार्यात उड्या आणता येईल. गेली लोकसभा यांच्यामुळे हातातून. इकडे मंगल कार्यात बोलत मंगल कार्याला बोलला तर ती पक्षाचं असतं काय करून एअरपोर्ट जाऊन ती सॉरी माझा शब्द मागं घेतो, पण माझ्या डोक्यात आता ताळीला हे नादी लागले त्यांना. मग मंगल कार्यालय हे लावा त्याच्या बैठक आणि पुढे मग तुम्हाला उमेदवारी माग. हे खरं आहे. त्यामुळे आपल्याला गावागावात घुसणे, आपल्याला आपले लोक तयार करणे. मी खेड्यातला साधा आहे शब्द ते गावरान त्याला शिबी म्हणलं जात नाही एखाद्या वेळेस. मी साधा माणूस आहे, तुम्हाला प्रामाणिक सांगतो, राजकारण मला नाही कळत. या राजकारणापायी मी जात नसत. एखाद्याला आमदार खासदार व्हायचंय त्याच्या नादात माझ्या जातीत वाटलो मला नाही होऊ द्यायची. मला मराठ्यांचा घराघरातला माणूस पाहिजे, कारण घराघरातल्या सगळ्या पक्षातला मराठा सर्वसामान्य कष्टकरी व्यावसायिक मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. मला हे मराठ्याला उंची मिळवून द्यायची. राजकारणाच्या नावाखाली कुठं माझ्या जातीचं मग आपण घेऊ. माझ्या जातीला सत्तर वर्षात मिळत नव्हती, मिळालं. गावाची गावा निघाले, ते पाटण तालुका आले की इथं बघ ते पाटण अख्खा तालुका निघाला, झालं कल्याण.
कल्याण झालं लोकांचं. मला माहिती जात उंचीवर न्यायची. या राजकारणाच्या नादात पुढे नाही जात समजत बसू. माझी जात मला शिखरावर गेलेले बघायची. जगाच्या पाठीवर ही जातीचे पोरं आहे दर्जाचे I P S दर्जाचे अधिकारी झालेले बघायचे मला. हे तुमचं निवडून यायचं दोन चार दिवसासाठी पुढे वाटोळ करून टाकून जातीत जात नाही मातीत मी सोडवा आणि तुमचं बी काम करणं हे असलं तुमच्या सोयीनुसार आपला नेता ते ते पडून ते पडून त्याला मुठीवर उभा कर ना, ते पडून मला राग यायला लागला तुमचा असल्या बोलण्यात. आणखी ना तुम्हाला नेता पक्षच पाहिजे, आरक्षण नाही पाहिजे तुम्हाला तुमच्या जातीला. ते उभा केला तर ते पडत, ते उभा केला तर मग ते येतोय. तुला काय करायचं? तो ठेका घातला त्यांचा येऊ दे गोरगरिबाचे एखाद्या बाहेर मिळून येतील, जमत नाही का तुम्हाला? तुम्ही कशावर कमजोर समजतो तुम्हाला? कोण कोण तरी त्यांना बाहेर काढून द्यायला तुम्हाला ते होत करून कोण जमत नाही का? हुशार नाही का तुम्ही? कमजोर समजता का तुम्हाला स्वतः? तुम्ही तिथं जाऊन आवाज उठवा ना, देणारे बना ना. प्रत्येकाला काय वाटतं? मराठ्याला काय वाटतं? आरक्षण मिळावं. धनगरांना काय वाटतं? आरक्षण मिळावं. मुस्लिमांना काय वाटतं? आरक्षण मिळावं. दलित बांधवांना, बारा बलुतेदारांना काय वाटतं? आमचा वेगळा प्रवर्ग व्हावा. अरे मग बनवणं देणारे इतक्या जणांचा पुढचा सोपं साप आहे, त्यांनाच निवडून देता, तेच तुम्हाला देत नाही. पुन्हा तेच तुमच्यावर केसेस करते, तेच तुम्हाला जेरी सांगते, पोलिसांकडून तुम्हाला थाण्याला लावते. तुम्ही राज्य करते म्हणल्यावर कोणी करीन का तुमच्या? उलट तुमच्यावरच मागे ज्यांनी केलं तुम्ही त्यांच्यावर करायला मोकळे. आरक्षण देऊ.